नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी महाविद्यालयाने पटकावला डॉक्टर विश्वनाथ कराड सांस्कृतिक करंडक. एमआयटी कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आळंदी यांच्या वतीने आयोजित डॉक्टर विश्वनाथ कराड सांस्कृतिक करंडकावर इंद्रायणी महाविद्यालयाच्या संघाने आपले नाव कोरले. सुमारे सत्तर महाविद्यालयांचे सामूहिक संघ यात सहभागी झाले होते. त्या सर्वांमधून इंद्रायणी महाविद्यालयाच्या कृष्णभक्तीवर आधारित असलेल्या समूह नृत्याला परीक्षकांनी प्रथम क्रमांकाने गौरविले. या प्रसंगी एमआयटी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका मयुरी बापट, उपप्राचार्य डॉक्टर मानसी अतितकर, एमआयटी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी बी वाफारे, स्पर्धेचे परीक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. या सांस्कृतिक स्पर्धेत सुमारे सत्तरपेक्षा जास्त महाविद्यालयातील स्पर्धकांनी आपली कला सादर केली. शास्त्रीय, पारंपरिक तसेच वेस्टर्न अशा तीन प्रकारांमध्ये ही स्पर्धा पार पडली. इंद्रायणी महाविद्यालयाच्या संघाने कृष्णभक्ती लीला या थीमवर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक कृष्णा मिटकर, प्राध्यापक सत्यजित खांडगे यांनी विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली. डॉक्टर संदीप कांबळे व प्राध्यापिका ज्योती क्षीरसागर यांनी या प्रसंगी सहकार्य केले. इंद्रायणी महाविद्यालयाचे उपक्रमशील सर्जनशील प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांनी विद्यार्थ्यांना विशेष प्रेरणा देत मार्गदर्शन केले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाची देदीप्यमान वाटचाल सुरू आहे. सांस्कृतिक विभाग समृद्ध करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांच्या विशेष प्रयत्नांतून सांस्कृतिक विभागाला मिळालेले यश हे कौतुकास्पद आहे. अध्यक्ष, कार्यवाह, सर्व संस्था पदाधिकारी व प्राचार्य यांनी विजेता संघाचे अभिनंदन केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.